आळंदीला आता दर एकादशीला गेलं तर जवळच आहे.
नाही नाही, म्हणजे याच्या आधी कधी गेलेली?
हा, गेलेली आहे, दोनदा दिंडीत गेले, एकदा अशीच गेले, तीनदा गेलेली आहे.
हां, नाही मग कसं आहे, आपल्याला जायचं आणि जर
जीव तर कोणत्यातूनच निघत नाही.
काय काय चालू आहे तुमचं? काय करायचं तुम्हाला?
नाटी साडी कोणती काढा वाटत.
आता पुन्हा कशाला ती
घर उन्हात बांधायचं. आजीसोबत आली तू खाली?
आजी कुठे आहे?
इथले बरं मी ते बंद.
आहे तू किती वेळेस गेलेली पायी? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर असा प्रॉब्लेम चालू आहे, हे बघा इकडं बाहेर, म्हणजे पाऊस बघा थांबायचं नावच घेत नाहीये, कारण सगळा पाऊसच चालू आहे. कालपासून पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. त्याच्यामुळं आपल्याला जायचं होतं बाहेर, बाहेर पण जाता येईल नाही, त्याच्यामुळे हिच्यासोबत घरातच खेळावं लागायला लागलं.
आज आळंदीला जायचं होतं, आज आळंदी एकादशी.
आणि एकादशीसाठी जायचं होतं, पण भरपूर अशा कमेंट आल्या की दादा एकादशीला येऊ नका, गर्दी खूप असते आणि दर्शन पण नाही होणार. कारण आई तू किती वेळ जाणार आहे आळंदीला?
आळंदीला आता दर एकादशीला गेलं तर जवळच आहे.
नाही नाही, म्हणजे याच्या आधी कधी गेलेली?
हा, गेलेली आहे, दोनदा दिंडीत गेले, एकदा अशीच गेले, तीनदा गेलेली आहे.
हां, नाही मग कसं आहे, आपल्याला जायचं आणि दर्शन नाही झालं, गर्दा आहे, पाऊस चालू आहे, मग तर
आणि दिंडीच्या टायमाला तर दर्शन होतच नाही मंदिरात जाऊन.
हां. आप्या तुला यायचं का आमच्यासोबत?
एकदा झालं पहिल्यांदा.
यायचं का भूर जे जेला?
जे जेला जायचं आपल्याला.
आज आमचा प्लॅन होता, पण आज सगळा प्लॅन आमचा हुकून गेलेला आहे.
पावसाच्या हुकला.
कारण काय माहिती आहे का, <clears throat>
आमच्या आजीला चालता येत नाही.
आजीचा विषय आणि पाऊस. ओ ओ
आजी चालत नाही.
चालता नाही येत, मग उचलून घ्यायचं आजीला.
आजी उठून देतो.
कोण घेतं उचलून?
नाना उठून.
नाना उचलून घेतील आजीला?
आजीला.
अच्छा, तर त्याच्यामुळं प्लॅन सगळा हुकलेला आहे. तर आपल्याला आता असं ऑडीला जाणं आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, मला आता जावं लागेल नाही का रे?
हा.
माझा जाऊ आपण आता एखाद दिवस.
हा, मध्येच जाऊ आता, मंगळवारी जाऊ नाही तर गुरुवारी.
काय म्हणतो वैष्णवी, मधीच जायचं? काय करायला लागली तू? आजचा पण विषय सगळा पोह्याचाच आहे, कारण काय आहे की नाश्त्याला मला काही दुसरं आवडत नाही, उपमा शिरा हे ते आपल्याला आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे म्हटलं आज पण पोहेच कर. आणि आज आता घरीच आहे, मला जायचं होतं बाहेर, पण काय आता जायचा विषय सगळा पांगून गेलेला आहे. आणि आलो तसं आहे घरातच आहे, कुठं जायचं म्हटलं तर आता हे पावसानं येणं त्यांना आमचं कुठं जाणं होत नाही आहे. तर त्याच्यामुळं वैष्णवीनं काय केलं, 2-3 दिवसात एक काय मागवलं होतं रे ड्रेस?
कुठं आहे ती? घरी बसल्या तिनं ड्रेस मागवले होते, तर ते ड्रेस तुम्हाला दाखवतो मी. पण आता तिला ट्राय करायचे, येतात का नाही काय माहिती. तिनं तिच्या साईजचे मागवले, पण आता तिला म्हटलं ट्राय करून बघ, नाही तर मग रिटर्न करायला डबल सोपं जाईल, नाही तर डबल रिटर्नची पॉलिसी बंद होऊन जाईल. नाही का रे? कुठं आहे दाखव. आणि आज तर घराच्या बाहेर पाय टाकायला पण चान्स नाही आहे, कारण सगळं पावसाचंच वातावरण आहे. मग घरातच काही ना काही काही ना काही करत राहणे. काय करायचं आहे स्वयंपाक आज?
आज आम्हाला एकादशी आहे.
अरे यार, तर हे बघा,
साबुदाण्याची खिचडी.
सकाळी आले का रात्री रे?
रात्री.
रात्रीचा किती मागवले ते?
दोनच.
हे बघा, दोन ड्रेस आहे. आणि इथं जायचं आहे आम्हाला तुळशीबागेत, तिकडं म्हटलं चला ड्रेस बघायला जाता येईल, पण हे असं वातावरण आहे त्याच्यामुळे तिला म्हटलं चल दोन मागून बघ तुला. हे बघा कसं वाटतोय, कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एक ड्रेस आहे आणि दुसरा एक. भरपूर जणांचे कमेंट आहे की दादा आता पुण्याला आले, तिला ड्रेस वापरू द्या, ड्रेस घेऊ द्या. त्याच्यामुळं म्हटलं सर्व एक दोन मागून घे, तर तिनं दोन मागवले टाईमपास. हे बघा, तिला म्हटलं ट्राय करून बघ, जर आले तर ऑनलाईनच घ्यायचे, नाही तर मग आपल्याला तर जायचंच आहे. पण जायचा विषय असा आहे की सगळ्या पावसानं जाताना तरी पाऊस लागणार नाही, तर येताना 100% आणि पोरगी घरी एकटी राहत नाही, त्याच्यामुळं सगळा विषय. नाही तर सगळे म्हणत असं की 12-1च्या नंतर येतो पाऊस, पण 12 3-4 वाजायलाच मजा आहे तिकडं समजा जायला. त्याच्यामुळं मग आपण गेलो नाही. आता 4 किती 5-7 दिवस झाले पावसाचे, रोज आज तर सकाळपासूनच चालू आहे. त्याच्यामुळं म्हटलं तिला ऑनलाईन मागून घे, कारण आता सगळ्यांच्या कमेंट येतात सगळे, आणि घरातल्या घरात वापरायला काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळं मागून घे म्हटलं. कारण याच्या आधी पण आपण 2-3 मागवले होते, पण तिनं काही जास्त वापरले नाही ते. पण आता डेली वापर म्हटलं, त्यासाठी 2 मागवले. जर चांगले वाटले तर नाही का रे वैष्णवी, चांगले वाटले तर अजून 2-3 मागवून घेऊ, नाही तर मग आणायला जायचं का मागवायचे ऑनलाईन.
हम्म. बघू ना आता हे कसे काय.
याची क्वालिटी बिलिटी बघ, चांगले जर वाटले तर मागवून घेऊ, नाही तर मग इथं मार्केटमध्ये आणायला जाऊ. हे बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसे आहे तर, नाही का रे?
हम्म. घालून.
थोड्या वेळात ट्राय करून बघा, आम्ही व्हिडिओ तर दाखवूच तुम्हाला ट्राय केल्यानंतरचा. जर चांगले वाटले तर आपण ठेवून देऊ, नाही तर मग एक्सचेंज करायला काही हरकत नाही, नाहीतर मग इथूनच आणू. इकडं पोह्याचं चालू आहे ठेवायला. मग आळंदीला कधी जायचं रे?
हो ना, आता पाऊस.
मंगळवारी.
कारण कसं आहे माहिती आहे का, आता आमची फॅमिली आहे, ओम भाऊची पण फॅमिली आहे, त्याला पण म्हटलं तो म्हणे
गाडीत नाही बसत एवढे, गाडीच करून जावं लागेल.
हां एक मोठी गाडी करू नाही का, त्याच्यात सगळे बसतील. कारण असा विषय झालेला आहे आता की एका गाडीत आम्ही झालेले 10-11 जण आणि हां आपण 7 जण आहे आणि ते पण 7, 8, 8
आपणच 7 जण आहे. ते समजा 3 लेकरं ते 7-10 जण ते.
एवढे जण गाडीत बसत नाही. गाडीत थोडं मोकळं चाकळं पाहिजे, कारण लेकरं आहेत छोटे छोटे, त्याच्यामुळं. तर मग बघू आता 2 गाड्या करू, 2 गाड्या केल्यानंतर सगळे बसतील. वाटलंच तर लेडीज लेडीज गाड्यात जातील, आम्ही गाडीवर जाईल. तर असा प्लॅन चालू होता आमचा, आजचाच होता, पण हे पावसामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. तर आणि कोमलताई पण इथं नाही आहे, त्याच्यामुळे त्याला म्हटलं मंगळवारी नाही तर बुधवारी जाऊ आपण सगळ्यांना घेऊन. आणि कमेंट हा उद्या परवा येणार आहे.
आता उद्या येतील ना त्या?
आणि कमेंट वाचले का तू? कमेंटमध्ये मी म्हणे की एकादशीला येऊ नका, तुमचं दर्शन पण होणार. तुझी पहिलीच वेळ असेल ना, का गेलेली याच्या आधी?
हम्म. नाही.
त्याच्यामुळं दर्शन व्हायला पाहिजे, पहिलीच वेळ आहे म्हटल्यावर व्यवस्थित बघता आलं पाहिजे. त्या हिशोबानं आपण कॅन्सल केलं आहे. आपल्याला तर एवढं म्हणजे एकादश म्हटल्यावर गर्दी तर असणारच आहे, त्याचा काहीच विषय नाही आहे. पण मग मोकळे चाकळं दर्शन झालं पाहिजे, त्या हिशोबानं आपण प्लॅन केला आहे. पहिलीच वेळ आहे, डबल गर्दी जर असली तर प्रॉब्लेमच होतो. त्याच्यामुळं आजीला आणि त्यांना बी उचलून न्यावं लागतं, आजीला आमच्या, कारण आजीला चालता येत नाही आहे, हे सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यामुळे त्यांना उचलून न्यावं लागतं, नाहीतर तिथं ते हे असेलच. पण डायरेक्ट मंदिरात दर्शन होतं का नाही काय माहीत त्यांचं. पण त्यांना घरी नाही ठेवायचं, त्यांना पण सोबतच घेऊन जायचं आहे. कारण कसं
राहणार नाही ना त्या घरी, आता नवीन आहे इथं.
हां, आणि इथं कसं आहे माहिती आहे का, सगळं नवीन घर आहे, त्यांना करमत नाही आणि एकट्या राहू शकत नाही. गावाकडे कसं शेजारी पाजारी सगळे असायचे, त्याच्यामुळे आम्ही ठेवायचो त्यांना, पण नानासोबत राहायचे. पण आता नाना म्हणे मला पण यायचं आहे आणि आजीला पण न्यायचंच आहे आपल्याला, असं नाही. त्यांना आपण म्हटलंच होतं की तुम्हाला तिकडचे 1-2 देव आपण घेऊन जाऊ सोबत, दर्शन घेऊ का ना घेऊ, पण त्या मंदिराच्या ठिकाणी तरी नेऊ आपण तुम्हाला. त्या हिशोबानं त्या पण राजी झालेलं आहे. आणि घरी ठेवणं योग्य नाही आहे, त्यांचं करायला कोण नाही आहे. आणि इथं कसं नळाला हात पुरत नाही त्यांचा, इथं काय ठेवलेलं आहे कुठं काय ठेवलेलं माहीत नाही, जेवणाचं किचनचं पण हे माहीत नाही, त्याच्यामुळं घरी ठेवण्यात काही मजा नाही आहे त्यांना, नाही का रे वैष्णवी?
हम्म.
आणि ओम भाऊची इथले सगळे राहतील, मस्त डब्बे बिब्बे घेऊन जाऊ तिकडंच आणि मस्त एक दिवस पूर्ण घालू, कारण सगळे आले त्यांचं बी कधी देव बघणं होणार आहे त्या हिशोबानं.
इंजेक्शन द्यायला होती तू?
काय करताय रे,
बाई, माझ्या पाया पडायला.
काय करती? करा.
नवा नवा ड्रेस घातला तर पाया पडायला.
वा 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 वा, लय हुशार पिल्लू आहे
माझी बाई हो.
नवे ड्रेस पाहिजे तिला, नवेच पाहिजे.
आमचं. नवा नवा ड्रेस पाहिजे तुला दिदे?
नानाचे पड, नानाचे पड. हे तर चाबी कुठं टाकली?
कुठं चालला?
दर्शन घेऊ द्या.
बापरे, डायरेक्ट अंगच टाकून देते. आई, आजीला पण घेऊन जायचं ना?
हो, नेऊ आजीला बी एकदा.
आजी दोन द्यायचं.
दाखव आळंदी.
आपण काय करू माहिती आहे काही, या 2-4 दिवसात म्हणजे जेजुरीला पण जाऊ, आळंदीला पण जाऊ.
आधी दोन द्यायचं.
हा?
आधी दोन द्यायचं.
आपण गेलेलोच नाही ना.
आजीला घेऊन जायचं? काय म्हणली?
लग्न झाल्यावर जात असते जेजुरीला, आपण गेलोच नाही ना.
मग आता जाऊ ना.
हा.
आता आलोच इकडे तर चालल्या जाऊ.
आमचं काही जाणं झालेलं नाही जेजुरीला पण. आणि इथून आई काही जास्त नाही, 30 किलोमीटर 40 किलोमीटर असेल जास्तीत जास्त. जायचं का तुला जेजुरीला? यायचं आमच्यासोबत?
खंडोबा तुळजापूरला गेलो होतो मागच्या वर्षी.
तुळजापूरला गेलो, आमचं कुलदैवत राशीन आहे, राशीनला पण गेलो होतो.
अशा वेळेसच गेलो होतो फेब्रुवारी महिन्यात.
तुळजापूरला कधी गेले?
आता तू राशीनला
अक्कलकोट.
हा.
नाही नाही, अक्कलकोट, तुळजापूर आणि गाणगापूर.
अक्कलकोट तुळजापूर तवा तुम्ही नव्हते.
गाणगापूर.
तवा केलं तुळजापूर.
तेव्हा तुळजापूरला गेलो होतो का आपण?
हा,
हा.
नाही, हां हां
अक्कलकोट,
धर, धर.
हां हां हां
आम्ही दोघी, तुम्ही तिघ होते, बाजू.
जेजुरी.
हां, बरोबर बरोबर बरोबर. त्यावेळेस हां.
आज तू
पण आता राहिलं काय काय राहिलेलं आपलं?
हेच राहिलं जेजुरी, आळंदी, देहू.
काय रे या वैष्णवी, या ड्रायव्हर मध्ये घरी टाकायचं आम्हाला एक पासबुक होतं.
देव आळंदी आणि जेजुरी आणि पंढरपूर पण राहिलं ना?
काय
पंढरपूरला गेलेली का?
पंढरपूरला नाही गेलो.
आई पंढरपूरला?
हा, पासबुक केलं.
पंढरपूरला बी जाऊ.
नाशिकला पण, नाशिकला गेलो होतो आपण ना.
नाही, पंढरपूरला जाऊ. सगळे सगळे दर्शन विठ्ठलाचं.
पूर्ण फॅमिली आपल्याला जायचंय आता. इकडं आलोय नाही आपल्याला बऱ्यापैकी सगळे याला जायचंय का रायगडला जायचंय?
आता मला तर दिंडीत जावं वाटायला लागलं, पण आता तुम्ही काय म्हणतात का?
नाही, दिंडीत नको, जाऊ द्या.
आई दिंडीत,
हा, जाऊ एकदा जायचं. हो, ते दोनदा केलं, एकदा
बस झालं, जाऊ द्या.
जाऊ द्या, पुढच्या दिवशी वर्षी, पुढच्या
करायचं.
आई ते दिंडीचं कसं असतं, 3 वेळेस लगातार करावं लागतं.
वर्षी.
हा ना.
पण ते जाऊ दे. पण इथं आल्यावर आता हे पण याला कोण सांभाळत
हा.
एक तर खाली वर पायऱ्या ते.
आणि इथं तुम्ही गेले तर मग तर काय इथं अवघड होईल
लय त्रास.
आजी द्या तशा काय
यांचं. हिला घेऊन जाते का? जाते का आईसोबत?
एकदा दिंडीत जायचं बाबा मला आणखीन एकदा दिंडीत
दिंडी जायचं.
जाऊ दे, जाऊ बा, नंतर
जायचं.
आता हाय आपण इथंच नाही गेलो नाही एखाद्या वेळेस.
जाऊ.
बघू आता एखाद्या वेळेस दिंडीचं पण. पण दिंडीच्या आधी आपण पंढरपूरला जाऊन येऊ एखाद्या वेळेस.
आता आदिवासीच म्हणला होता, नको जाऊ पंढरपूरला, आपण पंढरपूरला जाऊ म्हणे गाडी घेऊन. कशाचं जाणं झालं 12 महिने.
मागच्या वेळेसच म्हणे.
हा हा, गेल्या वर्षी जायचं जायचं म्हणून
नाही, ह्या वेळेस आता इथून बऱ्यापैकी तुम्हाला सगळे देव जवळजवळचे सगळी करतो. आणि रायगड नाही तर हा रायगडलाच जाऊ एकदा. यायचं ना तुला शिवाजी महाराजाच्या तिथं?
रायगडला जरा उघाड्यावर. ते काय आपण कुठं मुक्कामाला होतो
येती? आजीला घ्यायचं?
आजी द्यायचं.
कधी?
दिंडीत गेल्या त्या याच्यावर गेलो
आजी होती, आजी होती, आजी
आज
शिवाजी महाराजाच्या गडावर.
आली आजीला.
आवाज दे.
काय नाव आहे
पाऊस बी एवढा जोरात चालू आहे ना, काही काम सुधारणा.
मी आपली काय नाव आहे तुमच्या गावात? माझ्या लक्षात नाही बरं.
अकलूज का?
अकलूजला.
येते येते येते.
अकलूज.
अकलूजला बी पायासारखं आहे बरं का.
अकलूजला का?
हो, लहान लेकराचं सगळं लगे शिवाजी महाराजाचा पाळण्यापासून लगे याला युद्ध खेळायला कशी पाहते.
सगळं सगळं जाऊ आपण.
तिकडे इतकं इकडं दोनाचे तोंड इकडं काय.
आणि तो कधी पाहिला?
आता आपण दिंडीत गेलो तर
तर हे बघा, इकडं पोह्याची तयारी झालेली आहे सगळी. पोहे गिहे करून
नाही.
झाले का रे? हा, दोनच काउंट ड्रेस मागवले रे मग, दोनच काउंट ड्रेस.
अगोदर ट्राय करून बघ ना, तेच येते का नाही बघावं लागेल.
ठीक आहे, चालतं.
एकदम मागवले मग कसं.
कारण डबल ते रिटर्न पाठवावं लागते, नाही आले तर सगळ्या गोष्टीचं बघावं लागतं. हे बघा ड्रेस तुम्हाला दाखवलेच आहे. घरून बांधायचं. आजीसोबत आली तू खाली?
आजी कुठे आहे?
इकडे बरं मी ते बंद
आहे. तू किती वेळेस गेलेली पायी?
दोनदा पूर्ण चाललेली थोडं काहीतरी
पूर्ण चाललेली आहे? कुठून? पुण्यातून?
हा, देऊ.
हे देहू ते पंढरपूर.
नाना
मी एकदा चाललो.
एक वेळेस का? दुसऱ्या वेळेस गाडीत बसून का?
हा, एक वेळेस काही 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 थोडे थोड्या वेळेस गाडीत काही काही काही.
लय मोठा टप्पा आहे ना तो, पण एवढा जण असतं त्याच्यामुळे चालायला काही विषय नाही.
नाही, आनंदी
अ
पुन्हा काही मोठा टप्पा नाही. 12 वाजता निघलं, 7 वाजता इथं येतो.
देहून
देऊ.
हेवच टप्पा मोठा आहे एक आणि एक दुसरीकडचा.
कोणता?
देहून 12 वाजता निघालं तर इथं 7 वाजता येतो पुण्यात पायी पायी.
हा का? नाही नाही, किती लोक आपल्या गावातून? किती 50 एक लोक जात नाही, जास्त जात असते, 50 जात असत.
50.
50.
ह्या वर्षी मग तुझं कॅन्सल. मागच्या वेळेस बी ताईच्या मुलीचं बिमार होती त्याच्यामुळेच ना मागच्या वेळेस कॅन्सल झालं तिचं.
आजीमुळं आजी दुखत होतं तर गेलती मी आरुषीच्या दुखण्यात.
हां हां, मग कधी?
आजीच्या गेल्या वर्षी आजीचं
हां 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 हो हां. तर मागच्या वेळेस काय झालं, आजीचं दुखत होतं, त्याच्यामुळं म्हटलं जर आजीच जर दुखण्यात असेल आणि देवदेव करून काय मतलब आहे की बाबा आजीचीच जर काळजी घेतली.
आजीमुळं
हो, आजी दुखतं बरं.
आजी दूध.
गेलो नव्हतं मग गेल्या वर्षी आजी नव्हतं
त्याच्यामुळंच मग दोघांना पण कॅन्सल करायला सांगितलं होतं. नानानं कॅन्सल केलं, आईनं कॅन्सल केलं. आरुषीचं बिमार होती त्यावेळेस गेली होती आई, आणि त्याच्या आदल्या वर्षी एकदा गेली होती.
गेली होती. चांगला रिपोर्ट आला आरुषीचा तर चालल्या गेली.
हां, त्यावेळेस गेली ती. मग आता त्या मागच्या वर्षी पण आजीमुळे नाही जाता आलं आणि ह्या वर्षी पण जायला काही नाही देवाला, आमचं काही असं हे नाही की जायलाच नाही पाहिजे, जायला पाहिजे, पण मग आता घरचं पण सगळं बघूनच जाणं योग्य आहे.
आता नवीन इथं राहायला आलो, सोबत पाहिजे कोणी राहत नाही.
हां, इथं करमत नाही ना इथं. आता आपण सगळे म्हणून आणि पोरगी म्हणून आपल्याला करमतं. त्या पोरीवर कोण लक्ष देईल? वर जाती खाली जाती, वर जाती खाली जाती, बाहेर दुकानात जायचं म्हणती. आईला जाऊ द्यायचं बोल, आईला जाऊ द्यायचं का बोल? जाय जाय जाय.
नाही काही सुदर्शन, पण मला वाटतं इथं तरी पुण्यात
हां,
हा, देवपासून समोर.
तेवढं बघू.
2 दिवसात 2 चांगले.
मग काय आहे तसं जाण्यात?
अरे लय खास आहे, पाहण्यासारखं ते नाही का देऊ ते पुन्हा पुण्यातच 2 दिवस.
जाऊ द्यायचं का राहायला?
पण काय येईल बरं हाय आजी, फक्त संध्याकाळी जरा लवकर यायचं जाऊ.
दे.
ते
पट्टी काढून आलो इथं मला.
पुण्यात पूर्ण पुण्यात हिंडायचं.
का तुला जायचं रे?
तुला येतो आई.
आणि घरी आता आलं तरी जमतं फोनवर, तुम्ही घ्यायला येऊ शकता आम्हाला.
मेन यायला नातीन चालत
पण काय आहे, एवढं जाणं.
एक महिनाच लागतो ना.
नाही, 20 दिवस.
आलो तर लातो.
18 दिवस.
नाही नाही तर 20
18 दिवस नाही नाही, 20 दिवस लागतात.
पतीन काढून पाण्याला
पण आता हिला म्हणजे काय आहे माहिती आहे का, पहिले आपल्या इथून निघायचं म्हणल्यावर 2 दिवस आधीच निघायचे ना.
हा.
बिना पाना बिना
इथून 2 दिवसाचं कामच नाही.
आता 18 दिवस समजा.
हां, गावाकडून गाडी येईलच ना,
आई तो
हा हा.
गावाकडून गाडी येईलच.
आलो तो पाला तिला आई तो वापे पाती राजीन बोलात दादी
काहून बडबड करती ग? काय काय बडबड करती तू?
बोलायला लागलं की ते.
15 दिवस गौरीला आणून घेऊ इथं,
बाणालो.
तुला शाळेत जायचंय.
सुट्टी असली तर.
1 2 म्हण बरं, 1 2 म्हण बरं, 1 2.
सुती पापे नाचू मराठी.
पंढरपूर झालं की झालं मग.
हां.
गौरी आली 15 दिवस तर होते यायला सोबत.
गोली पाली राहताना ए बाबा, गोली आली राहती गोली.
नको बा, मला तर नको वाटतंय. बघू आता काय काय होतं काय नाही तर.
गोली जाती राहती ना.
हां.
पुढच्या वेळेस
इथं आजी आजी.
लावा डोळ्याला, लावा डोळ्याला, हात लावा.
माझ्या डोळ्यात बोट गेलं, पाणी आलं.
पाणी आलं आजीला.
काहून मारलं ग तू आजीला मूर्ख?
हा, पुस त्याचे डोळे, पुस पुस डोळे, डोळे पुस.
डोळे पुस, डोळे पुस.
तुला डोळे फुटते.
काहून मारलं तू पण आजीला?
आजीला कोण बाल?
कोणी मारलं?
आजी कोण बाल?
ए, काऊन मारलं ग? हा, तंबाखू सांडून दिली द्यायची, डोळे पुसायली. ओ माय,
पाणी आलं आजीला.
पाणी आलं डोळ्याला.
हा.
कशानं?
आजीला.
कोणी मारलं?
आजीला पाणी आलं, आजीला पाणी आलं.
सानू ना.
ओली पाणी आलं.
हा? आता उजूक डोळ्यात खूप
बस बस, सॉरी म्हण आजीला.
सॉरी म्हण,
मांडी.
दु दु दु.
सॉरी म्हण.
राम राम, तुला येतच नाही.
चिंपा.
चिंपा घेते का माझ्या आजीला? ए मूर्ख,
नको गालाला द्यायचा,
सॉरी म्हण कानाला धरून, कानाला धरून सॉरी म्हण. ए
मारू नाही ना.
नाही.
नाही.
मारती का मग?
मांडी कशी आहे?
कानाला धरून सॉरी म्हण तुझ्या.
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सॉरी म्हण कानाला धरून.
डोळ्यात बोट गेलं, पाणी यायला लागलं.
हा,
पाय लात लागायला आजीला. मांडी घाल पटकन, मांडी घाल मग. कुठं चालला?
चालू घेतली त्या मम्मी. ए रिंपे, बोक्या म्हणायली ग ती, बोक्या बोक्या आला ग. हा.
कोणतं नाणं लावायचं?
चांदू.
चालू. हा हा हा.
तुला काय आणायचं बाहेरून? बाहेरून काय आणायचं तुला?
लावून पाहिलं पण नाही.
हे बघा आजीचा खजाना सगळं याच्यात आहे. ए तसं नको करू नका तू.
अक्का पैसे घेतली का? हा.
तर हे बघा आजीनं आजीचा पसारा काढलेला.
चोळी.
आ अक्काबाईची ना हे बापरे. आजी कधी बसून घेतलेली ही पेटी? किती वर्ष झाले हिला?
झाले असते 20 वर्ष.
20 वर्षापासून आजीची ही पेटी आहे आणि हिच्याशिवाय आजी कुठंच जात नाही. आता गावाला इकडे यायचं म्हणलं तर पहिले पेटी घे म्हणे. आणि अजून एक बॅग आहे, ती बॅग पण त्यांना एकदम प्रिय आहे. ती बॅग शिवाय ते कुठंच जात नाही. गाणं नाही लाव.
कोणती काढा, जीव तर कोणत्यातूनच निघत नाही.
काय काय चालू आहे तुमचं? काय करायचं तुम्हाला?
नाटी साडी कोणती काढा वाटत.
आता पुन्हा कशाला तीनदा काढायला लागेल ते?
नवी काढायची का?
हा.
ती चांगली आहे ना?
कोणती?
ही काय खाली इथं ठेवलेली जांभळा कलर.
मग नव्याच आहे ते.
नवं काढा वाटत नाही, खराब होतं म्हणून ते विचारायचे आजी आमच्या. पण आता दोन्ही पण त्यांना नव्याच काढायला सांगितलेलं आहे. ए बंद कर का,
बंद कर, बंद कर, बंद करा.
घ्या तिच्याकडून आणा, बंद करा, ते जमत नाही ते गाणं.
बंद करा.
हे बघा आणि एक सरप्राईज आहे.
बघा कशी.
काल आपण ड्रेस जे मागवले ते वैष्णवीनं घातला आणि कसा वाटतं ते सांगा. हे बघा हा ड्रेस मागवलेला आहे. एक आहे, दुसरा त्याच्यावर ओढणी नाही आहे. आणि हा एक तुला कम्फर्टेबल आहे, चांगला वाटायला का?
हो.
का चेंज करायचा?
नाही, छान.
हा राहू देऊ, दुसऱ्याला आई ओढणी नाही. कसं वाटतं आई तुला?
चांगलं.
चांगला ड्रेस आहे का? ते दुसरा एक आहे तो वापस करावा लागेल मग, नाही त्याच्यावर ओढणी नाही, याच्यावर ओढणी.
हा, ठीक आहे. ओढण्या पाहिजे.
चांगला वाटायला ना?
हम्म.
तर हे बघा असा ड्रेस तिनं मागवलेला, एकदम भारी वाटलाय तिला. बघू आपण हा एक ठेवू आणि ते दुसरा एक ते वापस करता येईल, बाकी इथून आणता येईल. आणि आजीचं झालं वाटतं आता, घेतली वाटतं ही नाटी. किती नाटे आणले आहे त्यांच्या?
चार.
हां
दोन वापरायच्या आणि दोन घरातल्या.
हा
त्या दोन्ही नव्याच काढा त्यांच्या.
हा
कोणी त्यांच्या पेटीला हात लावत नाही, कारण त्यांच्या पेटीला हात बी लावू देत नाही त्या, असा विषय त्यांचा.
हा आता पाहिजे नाही.
त्याच्यामुळं त्यांच्या हातानं त्यांनी काढलाय.
आ आकाबाईला का? आकाबाईला काय करायचं बापा मग गरज.
काढायचं का
अक्काबाईची नाती आहे म्हणती वाटतं ती.
ते ये ना, अक्काच्या साड्या नाही आणल्या का?
हा हा, आईनं त्यांनी त्या अक्काच्या साड्या घेतल्या होत्या, त्याच्यामुळं तिचं तेच म्हणणं आहे की अक्काचीच नाती आहे का काय काय माहिती, त्याच्यामुळंच ती तसं म्हणतीये.
तेच तेच. पिशे का खरे रे?
ठेवू दे ना मला.
अगं ठेवू दे ना ग बाई, ए बाई, पाहती पाहती.
तिला मला सोडीच ना.
देवीला काय साडी का ते काढायची वापरायला.
ए वैष्णवी, हिला उचल, ती पाहते आजीला कशी परेशान करते,
केस तिने मला पिस केलं.
नुसती त्यांच्या मांडीवर जाऊ जाऊ बसती.
आता माझ्याकडे काय घातलं मी? काय घातलं?
नवा नवा ड्रेस घातला का मम्मीने? तुला आणायचा का नवा नवा ड्रेस?
शालूला तिकडं दुसरं.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कमेंट करत राहा, कारण भरपूर चांगले कमेंट आहेत आणि जे चुकतंय ना ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर तुम्ही जसं सांगताल कमेंटमध्ये त्याच हिशोबानं आता भरपूर जणांचे कमेंट होते की ड्रेस, तर ड्रेस लगेच तिला मागवले होते, लगेच म्हणजे तिला पण घालायचेच होते त्याच्यामुळं, आणि घातला पण तिनं एकदम व्यवस्थित वाटतंय.
कुठं मागं?
तर असंच सांगत राहा काय काय बदल करायला पाहिजे काय काय नाही. तर चला, व्हिडिओला कमेंट तर करताय, लाईक पण करताय, पण सबस्क्राईब करत नाही तेवढं सबस्क्राईब करून टाका. आता आपले 12,000च्या जवळजवळ आलेले आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच व्हिडिओसाठी आपले याला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, भेटतो मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.